नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये सर्व सर्वत्र राम नामचा बोलबाला आपण बघायला मिळत आहे. या ठिकाणी आज आपण jalgaon जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील शिरसाळे या गावात आहोत आणि या शिरसाळे गावात नेमकं या मारुती मंदिराची आख्यायिका काय याबाबत सविस्तर माहिती घेण्यासाठी आज मधुर खानदेशची पूर्ण टीम या शिरसाळे गावामध्ये आले आहे. आम्ही दर्शन देखील घेतलं आहे. नेमकं या हनुमंतरायाचं नेमकं आख्यायिका काय, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रचंड भाविक काय येत आहेत, या ठिकाणचं मुख्य कारण जाणून घेण्यासाठी आज आपण शिरसाळे गावातील जे या ठिकाणी मंदिराचे सेवक आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करत आहोत. तुमचं स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये. काय या ठिकाणी एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी काय ते?
आमचं मंदिर जे आहे ते एकदम प्राचीन आहे आणि जागृत बजरंगबलीची इच्छा आहे असं लोकांची भावना येते, म्हणून इथे पाच शनिवार जे बी करतात ते नवस करता किंवा भंडारा करता, इथे सगळे मान फेडण्यासाठी येतात.
हा,
आमच्या इथे जे पाच शनिवार जो पण करतो त्याची इच्छा पूर्ण करतो मारुती राय.
या ठिकाणी तरी शनी अमावस्येला किती मोठ्या प्रमाणात गर्दी असते?
तरी लाखोच्या वरी राहते, लाखोच्या वर.
लाखोच्या वरती. आता जे बागेश्वर महाराज आहेत त्या बागेश्वर महाराजांच्या माध्यमातून हिंदू समाजामध्ये जनजागृती मोठ्या प्रमाणात होते, त्याचा काही प्रभाव पडला या ठिकाणी?
मग भरपूर भरपूर.
हम्म, तुमचं नाव काय?
हा, माझं नाव गणेश सुधाकर विस्पुते.
हम्म, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी सर्पमित्र समाधान गोसावी, मंदिराचा सेवेकरी आहे.
हम्म हम्म
आमच्या मंदिराचं असं आहे की मंदिराच्या वरती कलश बांधला जात नाही. स्वामी रामदास यांच्या प्रा प्राचीन काळात हे मंदिर आहे, जागृत मंदिर आहे आणि भाविक भक्तांच्या पाच शनिवार पूर्ण केल्यानंतर इच्छा पूर्ण होते आणि जो मान असतो तो मान इथं त्यांचा खेळ राहतो. आणि चांगले चांगले इंजिनियर आले की कळस बांधण्याचा प्रयत्न करला, पण तो कळस तिथं मारुतीला उभा राहू देत नाही. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा तिन्ही ऋतूमध्ये मारुतीराचा कळस बांध बांधायचा प्रयत्न केला, ते बांधू देत नाही आणि भंडारा इथं केला जातो. आणि स- महत्वाची गोष्ट की आमच्या मारुतीराज इथं देणगी मागायला कुठे आम्ही जात नाही. संस्थान जे भाविक भक्ताच्या देणगीतून इथं काम झालेले आहे, हे एक दहा वीस तीस पन्नास पासून सुरुवात झालेली आहे.
या ठिकाणी जे ट्रस्ट आहे ते मंडळ आहे कुठेही देणगी घेण्यासाठी जात नाही. या ठिकाणी जे भाविक स्वइच्छेने या ठिकाणी जे दान करतात त्याच्यावरती या सगळा या ठिकाणी कारभार चालू आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे जे या सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये या ठिकाणी मंदिर आहे. ही आख्यायिका काय याबाबत सविस्तर माहिती देखील आपण अजून भाविकांकडून जाणून घेणार आहोत. या मंदिरात आला
शिरसाळा मारुतीचे दर शनिवारी येत असतो दर्शनासाठी. इथे साक्षात आपल्याला दर्शन म्हणजे जे मनातील आपल्या मनोकामना असते ते पूर्ण होत असते आणि ते भाविक मान आपला मान इथे देत असतात.
तुमची काय मनोकामना पूर्ण झाली का?
हा, आम्ही पाच वर्ष आम्ही ग्रामपंचायतमध्ये निवडून आलो तर आम्ही इथे पाच वर्ष पाच शनिवारी उपवास आम्ही बोलले होते आणि आम्ही निवडून पण आलो आहे.
या ठिकाणी अजून एक दादा आहेत आपल्यासोबत, ते देखील या ठिकाणी दर्शन आले. काय सांगशील, का आला तू या ठिकाणी?
दादा, हे हनुमान मंदिर असं आहे, हे आता या काळामध्ये जागृत म्हणून मानलं जात आहे आणि तर काही भक्त लोक येऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या आहेत. त्यांनी असं सांगितलं आहे, आपण इथे जर पाच अ, मंगळवार किंवा शनिवार जर केले तर आपली जी इच्छा असते, आपण जे मागितले ते पूर्ण होतं.
तुमचा तुमचा कितवा शनिवार या ठिकाणी?
आमचा चौथा शनिवार आहे.
तुमची झाली काय मग पूर्ण झाली तुमची इच्छा?
हो, शंभर टक्के.
या ठिकाणी ह- शंभर टक्के गॅरंटी सांगत आहे की आमच्या सर्व इच्छा या ठिकाणी पूर्ण झाल्या आहेत. ग्रामपंचायत सदस्य देखील आपल्यासोबत आहेत, त्यांची देखील मनोकामना पूर्ण झाली आहे. आपण अजून अशाच अनेक भाविकांना या ठिकाणी भेटणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.